तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सुभेदार वॉटरफॉल पाहायला. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि पुढे कंटिन्यू करायला पण विसरू नका. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता इथे आपली गाडी खूप चिखल झालेला आहे. इथं गाडी चाललेली आहे आपली मागच्या साईडला. आम्ही उतरलेलो आहेत, पुढे जाऊन बसू आम्ही पण गाडीमध्ये. आणि आता आता मागणार आहे अख्खा, कारण तर बरं झाला मी उतरलो नाही तर पडलो असतो चिखलामध्ये. मित्रांनो, रस्ता खूपच खराब झालेला आहे. इथे पाण्यामुळे चिकट झालेला आहे, सगळीकडे चिखल. आणि काही मित्र आहेत ते आपले पुढे गेलेले आहेत. आपल्याला उशीर झाल्यामुळे आपण लेटच जाणार आहोत. तुम्हाला पाहायला भेटतच असेल रस्त्यामध्ये किती चिखल झालेला आहे ते. काहींनी गाड्या खालतीच ठेवलेल्या आहेत, ते चालत चाललेले आहेत, पुढे तुम्हाला दिसत असतील. आणि आपली गाडी भरपूर ठिकाणी फसलेली होती, तरी पण आपण पुढे घेण्याचा जाऊन प्रयत्न करत आहोत. बघूया आपण साईडने निघते का गाडी आपली.
टाका इकडून रस्त्याने काय डायरेक्ट इकडून टाका ना.
तसंच आपल्याला दुसरीकडूनही रस्ता होता.
आता आता निघत.
हे बघा मित्रांनो, असे चाललेले आहेत सगळेजण, सगळे बस करून आलेले आहेत इकडं वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. गाईज, गाडी झालेली बंद, चालू पण नाही होईत, लोटून लोटून दमलो.
लय गरम आहे अजून.
या पुलाची इथं आलो, अजून लांब जायचे,
अजून गरम आहे.
पाणी बिणी आलेलं आहे. तुम्ही डोंगर बघू शकता किती आहेत.
गाडीचे ड्रायव्हर, डंपरचे ड्रायव्हर.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं बसल्यात एन्जॉय करायला. हॉलाच्या साईडला दोन पॅक पण भरलेले आहेत तेही. बाकीची माणसं त्यांची इकडे आहेत, टेंट लावून बसलेले आहेत समोर. रविवारची सुट्टी असल्यामुळं प्रत्येकजण येतो इकडे फिरण्यासाठी. एक दिवस मोकळ्यामध्ये छानशी जागा आहे. तर मित्रांनो, आपण गाडी ठेवलेली आहे खालती, चालेल आहे चालत.
1500 वॉटर भेटते काय तरी. आणि आमचे मित्र पुढे आहेत.
आमचे मित्र आहेत पुढे, तुम्ही बघू शकता मागे आहेत. अजून भरपूर लांब आहे जायचा, इथंच दम लागलाय जोरात. तर मित्रांनो, आपल्याला आपले मित्र भेटलेले आहेत, पुढे चालत आहेत ते. आता आपण त्यांच्यासोबतच जाऊ पुढे वॉटरफॉलकडे आणि थांबू, थोडं जेवण करू आणि मगच जाऊ तिकडे. भूक पण लागलेली आहे. आता आपण इथे जेवण करण्यासाठी बसलेले आहोत सर्वजण. तुम्ही बघू शकता आपण मोठी टोली घेऊन आलेलो आहोत वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. गाईज, आता आपण पोचलेलो आहोत धबधब्याच्या इथे. तुम्ही पाहू शकता मागे माझे धबधबा आहे आणि आपण जाणार आहोत आता तिथे. आपण आता म्हणजे जेवण झालेलं आहे आपला आणि आपण आता निघालेलो आहे तिकडे जायला. तर आपण भेटूया आलो आलो. खाली भरपूर माणसं आहेत, आपल्याला दिसत आहेत, तुम्ही बघू शकता खालती भरपूर माणसं आहेत. आपण भेटू पुढे. मित्रांनो, रस्त्यात चालत चालत आपल्याला काही मित्र भेटले जे सकाळी लवकरच गेले होते. आपण त्यांना विचारू की कसं काय पाणी तिथलं, त्यामुळे आपल्यालाही समजेल नक्की कसं काय पुढे जाण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला वॉटरफॉल जवळ गेल्यावर आपल्याला एक मित्र भेटला, अक्षय. तो इथं उडी मारण्यासाठी उभा राहिला होता. तर त्याला बोललो की मार तू उडी, मी तुझे व्हिडिओ बनवतो. तर मी त्याला असंच बोललो होतो, पण त्याने खरंच उडी मारली खालती. पण खालती पाण्याची खोली असल्यामुळे त्यांनी उडी सक्सेस झाली. पुढे बघू शकता तुम्ही त्याने कशी उडी मारलेली आहे ती. साईडने त्याचा मित्र पण होता, तो पण खालतून आला होता. तो साईडने निघाला नंतर वर येण्यासाठी. तर मित्रांनो, आपण इथं पोचताच क्षणी आपल्याला इथं मुसळधार पाऊस चालू झाला आणि पाण्याचं प्रमाण खूपच प्रमाणात वाढला होता इथे. तर विचार होता का घरी जायचा, पण थोडा वेळ थांबून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, भयानक पाणी वाढलेलं आहे इथं. तुम्ही बघू शकता मागच्या साईडला सगळी चाललेली आहेत घरी आणि इथं आवाज पण नसेल येत तुम्हाला जास्त काही, त्यामुळे आपण बॅक साईडनीच जास्त व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसतच असेल किती प्रमाणात तुम्ही पाहू शकता पाण्याचा खूपच जास्त प्रमाणात पाणी आहे इथे. आणि जाण्या येण्याचा मार्ग म्हणजे बंदच झाला होता 10-15 मिनिटासाठी. सगळे वरती अटकून राहिले होते आणि मी इकडं साईडला राहिलो होतो, माझे मित्र त्या साईडला होते.
तिथून जाण्यासाठी पण मार्ग नव्हता समोरून, तरी काय.
तर मित्रांनो, आता जायलाच जागा नाही राहिली. तुम्ही बघू शकता इकडे किती पाणी पडतं प्रमाणात, लय पाणी वाढलेलं आहे. आज बेकार पाणी वाढलेलं आहे, जायला जागा नाही राहिली आपल्याला. तुम्ही बघू शकता इकडं माणसं बिनसं होती आधी, सगळी गेलेले आहेत घरी. इकडून वरतून जायला जागा आहे, बाकीचे आहेत इथं अटकून राहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडं पण आहेत काही. इथं पाणी खूप थोड्याच प्रमाणात होतं, आता बघा किती पाणी गढूळ झालंय आणि किती प्रमाणात वाढलेलं आहे इथं. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहोत घरी जायला. पाणी खूप आहे प्रमाणात वाढलेलं आहे, थोडासा कमी झालेला आहे. आता आपण घरी जातो. आपले काहीच आपला फोटोशूट चालू आहे इथे, बघू शकता तुम्ही तुषार फोटोशूट करतोय. इकडे कॅमेरामॅन आपला. आणि गर्दी काही आता कमी झालेली आहे सगळीच, पाणी पण थोडा कमी झालेलं आहे, पाऊस पण थांबलेला आहे. बघू शकता तुम्ही सगळीकडं.
चल ना, 5 वाजलं, 4 वाजलं, 4. चल पटकन, तुला पावणे घरी जायचे, घरी जायचे ना तुला? ए रवी, ए एक ग्रुप फोटो काढू चला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे कशी आपली मस्ती चालू आहे. बघू शकता तुम्ही, आता पाणी पण कमी झालेलं आहे इथं. आम्ही घरी जायचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे.
तर मित्रांनो, आपण ही व्हिडिओ पाणी कमी झाल्यानंतर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूपच चांगल्या प्रकारचा waterfall आहे इथे. आपण वर आलेलो आता फोटो काढण्यासाठी आणि संडेची सुट्टी असल्यामुळे चांगलाच एक दिवस तुम्हाला जर घालवायचा असेल तर इथे नक्कीच एक वेळा येऊन भेट द्या तुम्ही. मित्रांनो, आपल्याला भेटलेला आहे एका मित्राचा चष्मा, तर फोटो पण चांगला येत होते आणि व्हिडिओ पण चांगले येत होते, तर आपण पण पोज द्यायला सुरुवात केली. फोटो पण बघा तुम्ही कसे आहेत ते.
तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहेत घरी जायला. पाणी कमी झालं होतं, त्यामुळे आपण पुन्हा गेलो होतो वरती फोटो काढायला. आता आपण निघू आलो घरी जायला. पाणी पण कमी झालं आहे आणि 4 वाजलेले आहेत संध्याकाळचे. भरपूर आमचे जोडीला जेवढे जण होते तेवढे गेलेले आहेत घरी. आता आपण पण निघूया आलो आलो. आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. बघूया, आपली गाडी पुढे बंद पडलेली आहे, बघू चालू होते की नाही. तर काही मित्रांची गाडी आहे तिथं घरांच्या जवळ, ते येतात गाडीवर. आपण चालू पायी चाललेले आहेत आपण, तर त्यामुळे बघू आता गाडी चालू झाली तर ठीक, नाही तर मग लोटूनच घ्यायला लागेल.
आलेले आहेत गाडी घेऊन, तर बघूया आपण, कोणी पडला तर मजाच येईल इथे बघायला. तुषार आलेला आहे पुढे.
बाबा काय आता आला.
कुठे अडकली? वा, पडला तर लय व्हिडिओ कॉमेडी होईल. टायर मडक्याला चिखल अटकलं. जाऊ द्या. जाऊ दे जोरात जोरात जोरात.
आपली गाडी चालूच नाही झाली. आम्ही पण लोटीत आणले तिला, पुढे येतो लोटीत लोटीत चालवले. तिघं जण होतो आम्ही गाडीवर. एक जण आलाय आम्हाला रस्ता दाखवत, दुसऱ्या साईडनी शॉर्टकट करीत करीत. आता बघू गॅरेजला नेऊ, मग तिथून नारिवलीच्या मग घरी जाऊ, बघू काय झालंय नक्की.
काय चाललंय? गाडी बंद पडली. काय रे, कसं काय? रव्या? गाडी बंद करते. हो हो, पडलं काय? ऋषी बंद करा व्हिडिओ. हा, चला जायला गाडी. सुभेदार मित्रांनो बघा, सुभेदारला चुकून पण कोणी येऊ नका सुभेदारला.
सुभेदारची मजा.
अशी अवस्था आहे गाड्यांची.
गाडी तर गाडी बंद झाली, पॅन्ट तर पॅन्ट फाटली, न चिखलात पण पडला.
त्यांचं पॅन्ट पाटली, चिखलातून पडलो.
ही अशी अवस्था नाही गाडी.
मित्रांनो, फायनली आपली गाडी चालू झालेली आहे. गावाच्या जवळ आलो आणि नेमकी गाडी चालू झाली आपली. त्यामुळे आपण गॅरेजला नाही गेलो, सरळ मशाला गेलो, गाडी धुतली आणि मग घरी आलो. आता मी पण चाललेलो आहे घरी. त्यामुळे आज एन्जॉय केला सुट्टी असल्यामुळे. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू, त्यामुळे तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला फॉलो करा.